नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तेरा ऑगस्ट आणि आजसाठी आपण निफ्टीचं अनालिसिस करायला भेटत आहोत. सो निफ्टीमध्ये लास्ट वीकमध्ये एक प्रॉफिट बुकिंग झाली होती. त्याचं मुख्य कारण हे होतं की जॅपनीज मार्केटमध्ये एक जी कॅरी ट्रेडचा इश्यू झाला, म्हणजे जॅपनीज मार्केटमधून जे लोक लोन घेतात आणि इतर मार्केटमध्ये त्याचे पैसे इन्व्हेस्ट करतात, सो त्यामध्ये त्याचं बँकिंग रेट वाढल्यामुळे करेक्शन आलं आणि आपण लास्ट वीकमध्ये त्याचे पूर्ण व्हिडिओ शूट केलेले आहे. मी त्याची एक लिंक इथे टाकून देईन, तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. सो सर्वप्रथम निफ्टीमध्ये एक जे लास्ट वीकमध्ये प्रॉफिट बुकिंग झाली आहे, त्या प्रॉफिट बुकिंगपासून निफ्टी अजून तसा काही रिकवर झालेला नाही आहे. त्याचा जो फिफ्टी डी एम ए आहे तो ऑलमोस्ट चोवीस हजारच्या आसपास प्लेस्ड आहे. तो एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स अजून ॲक्ट करत आहे. सध्या निफ्टी चोवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास आहे आणि याची जी अप्पर रेंज आहे याचा tone twenty one D M A तो चोवीस हजार पाचशे छत्तीस म्हणजे साठ चोवीस हजार पाचशे पन्नासच्या आसपास इथे प्लेस्ड आहे. सो या मधल्या रेंजमध्ये मागचे चार दिवस निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करतोय. सो उद्यासाठी माझा ट्रेड काय बनतोय, तर एक थोडं ग्लोबल न्यूजचा इश्यू आहे, असे न्यूज चालू आहे मार्केटमध्ये की इराण कदाचित पुढच्या चोवीस तासात एक अटॅक करू शकतं इस्रायलवर. सो अशी एक न्यूज चालू आहे, पण अजून काही कन्फर्म नाही आहे, त्याच्यामध्ये काही अजून तसं न्यूज आलेलं नाही आहे. सो त्यामुळे थोडं कॉशियस व्ह्यू आहे निफ्टी आणि बँक निफ्टी आणि ओव्हरऑल मार्केटवरच. सो अप्पर साईडला मला असं वाटतं की चोवीस हजार पाचशे पन्नास ही जी लेवल आहे ती ॲज अ रेजिस्टन्स काम करेल. सो इथे जर मला मार्केट मिळालं उद्या ओपनिंगमध्ये, सो तिथे मी प्रॉफिट बुकिंग सजेस्ट करेन. आणि डाऊन साईडला चोवीस हजार हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जोपर्यंत आपण चोवीस हजारची रेंज तोडत नाही तोपर्यंत फर्दर डाऊन साईड येऊ शकत नाही आहे. पण जर चोवीस हजारची जी लेवल आहे, ज्या लेवलपासून आपण दीड टक्का वर आहोत, अप्रॉक्सिमेटली साडेतीनशे पॉईंट वर आहोत, जर ही चोवीस हजारची लेवल तोडली तर मात्र निश्चितपणाने एक प्रॉफिट बुकिंग आपण पाहू शकतो निफ्टीमध्ये. ती बावीस हजार बावीस हजार पाचशेपर्यंत म्हणजे इथून ऑलमोस्ट सात टक्के ते दहा टक्क्यापर्यंत प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. सो जोपर्यंत ही लेवल सस्टेन आहे तोपर्यंत चोवीस हजारची लेवल आहे तोपर्यंत काही का घाबरण्याचं कारण नाही. पण चोवीस हजार लेवल जर डाऊन साईडला ब्रेक झाली तर त्यावेळेला निश्चितपणाने एक प्रॉफिट बुकिंगचं फर्दर डाऊन साईड येऊ शकते. आपण वीकली चार्ट पाहूया. वीकली चार्टवर पण मागचे दोन आठवडे थोडं निगेटिव्ह राहिलेलं आहे मार्केट. जर मी इथे अवरली चार्ट पाहिलं निफ्टीचा, तर अवरली चार्टमध्ये सुद्धा एक रेंज बाउंड मार्केट दिसतं. जर ही रेंज तोडली डाऊन साईडला तर डेफिनेटली फर्दर प्रॉफिट बुकिंग येईल. आणि त्या केसमध्ये जर आता पाहाल तर एक एका एका सपोर्टलाच मार्केट आहे, म्हणजे इथे प्रॉपर सपोर्टला मार्केट आहे. जर चोवीस हजार दोनशे पन्नास ही लेवल तोडली तर फर्दर जी दोनशे अडीचशे पॉईंटची मुवमेंट आहे ती येऊ शकते. सो त्यासाठी मी प्ले करेन. सो असा माझा निफ्टीचा व्ह्यू आहे. अप्पर साईडला चोवीस हजार पाचशे ही माझी प्रॉफिट बुकिंगची लेवल आहे आणि डाऊन साईडला टार्गेट माझा चोवीस हजार असेल.
नेक्स्ट आहे बँक nifty. बँक nifty पण मागचे पंधरा वीस दिवस एक प्रॉफिट बुकिंगमध्ये आहे. त्रेपन्न हजार टच केल्यापासून एक तीन हजार पॉईंटची डाऊनसाईड आली आहे. आणि हा जर तुम्ही इथे बघाल तर इथे एक डेथ क्रॉसओव्हर बनतोय, म्हणजे फिफ्टी डी एम ए आणि ट्वेंटी डी एम ए हा इथे क्रॉसओव्हर बनवत आहेत. सो हा एक मेजर रेजिस्टन्स आहे एकावन्न हजार दोनशे पन्नास, हा मेजर रेजिस्टन्स आहे. जोपर्यंत एकावन्न हजार दोनशे पन्नास ही लेवल अपसाईडला तोडत नाही तोपर्यंत फर्दर अपसाईड यामध्ये येणार नाही. आणि डाऊनसाईडचं जे टार्गेट आहे तर ते मला सत्तेचाळीस हजार पाचशे पन्नास ते अठ्ठेचाळीस हजार, म्हणजे इथून साधारणतः दोन हजार ते अडीच हजार पॉईंटची डाऊनसाईड मला इथे प्लेस्ड वाटते ॲज ऑफ नाव. एक ऑब्व्हियसली एका दिवसात ही मुवमेंट येणार नाही, परंतु बँक निफ्टीमध्ये मला जरासुद्धा स्ट्रेंथ वाटत नाही आहे. अपसाईडला समजा आता चोवीस हजार, समजा पन्नास हजार सहाशेच्या आसपास मार्केट आहे. सो मला एकावन्न हजारच्या आसपास जर मार्केट मिळालं तर तिथे मी प्रॉफिट बुकिंग करेन आणि I wait for the right level. आणि मला असं वाटतंय की एक एक डाऊन साईड लेवल ही निश्चितपणे करेक्शनची येऊ शकते. बँक निफ्टीमध्ये पण तसं मला मार्केट प्लेस झाल्यासारखं वाटतंय. सो हा बँक निफ्टीचा अनालिसिस आहे. आजचा आपण स्टॉक ऑफ the डेमध्ये एक स्टॉक घेतलेला आहे, तो आहे G L S Glenmark Life Science. या स्टॉकमध्ये एक ब्रेकआउट आलेला आहे. जर तुम्ही इथे पाहू शकत असाल तर इथे नऊशे रुपयाच्या आसपास एक रेजिस्टन्स होता. जर इथे पाहाल तर इथे लक्षात येईल एक याने एक रॅली केली, एक रॅली बनवली ऑलमोस्ट सातशे रुपयापासून, म्हणजे साडेसहाशेपासून ते नऊशे रुपयापर्यंत एक फिफ्टी पर्सेंट रॅली बनवली. तिथून एक प्रॉफिट बुकिंग आली, ती प्रॉफिट बुकिंग सातशे रुपयापर्यंत आली आणि तिथून ही रॅली चालू होती सातशे रुपयापासून. त्याचा एक इथे टॉप बनवला, त्या टॉपला परत रिटेस्ट केलं खाली आणि त्या त्याचा एक ब्रेकआउट दिलेला आहे. आणि हा मला असं वाटतंय विथ व्हॉल्यूम आलेला ब्रेकआउट आहे, म्हणजे मागच्या दोन तीन दिवसाचा व्हॉल्यूम पाहाल तर लक्षात येईल की बायर ॲक्टिव्ह आहे या स्टॉकमध्ये. आर एस आय पण बहात्तर आहे, स्ट्रॉंग आहे आर एस आय. सो मला असं वाटतं याच्यामध्ये एक अप्पर साईड जी मला वाटतं जी याने रेंज ब्रेकआउट दिलेली आहे इथे, तर तिथून मला एक एक हजार पन्नास ते अकराशे हे एक पाच ते दहा टक्क्याची मुवमेंट इथे मला वाटते. सो त्यासाठी हा स्टॉक माझ्या रडारवरती आहे. याच्यामध्ये माझा स्टॉपलॉस काय असेल? स्टॉपलॉस थोडा दूरचा आहे, नऊशे रुपयाचा माझा स्टॉपलॉस आहे, जो आजचा डे लो आहे त्याच्या आसपास माझा स्टॉपलॉस आहे. रिझन बिंग नऊशे रुपयाची इथे क्रिटिकल लेवल होती, इथे पण एक रेजिस्टन्स होता, इथे एक रेजिस्टन्स होता. तर ज्या वेळेला नऊशे रुपयाची लेवल तोडून खाली ट्रेड करेल त्यावेळेला मी स्टॉप लॉस घेईन. Otherwise I will take one entry here, I might take one entry here and I might take one entry again at nine hundred rupees as is uh, that is acting as a resistance. So हा माझ्यासाठी क्रिटिकल लेवल असेल आणि टार्गेट जे आहेत एक हजार पन्नास आणि अकराशे दोन माझे टार्गेट या स्टॉकवरती दिसून होत आहेत. सो अशा प्रकारे हा आजचा स्टॉक ऑफ the day होता. ओव्हरऑल मार्केटमध्ये न्यूज फ्लो खूप आहे. हिडनबर्गचा पण एक टॉपिक आला, बट तो मार्केटने सस्टेन केला, बट मोर ऑर लेस मला असं वाटतंय तो मॅनेज केला गेला आहे मार्केटकडून.
तो विषय, परंतु एखादी नवीन अनएक्सपेक्टेड न्यूज आली तर त्याच्या दृष्टीने एक करेक्शन येऊ शकतं असं माझा निफ्टी मार्केट आणि बँक निफ्टी आणि ओव्हरऑल मार्केटवरती व्ह्यू आहे. त्यामध्ये पण जे पॉझिटिव्ह स्टॉक आहे तिथे आपण देण्याचा प्रयत्न करतोय. सो हा माझा जी एल एस जो आहे Glenmark Life Science, तो एक मला पॉझिटिव्ह ब्रेकआउट दिलेला स्टॉक वाटतोय, म्हणून आज आपण हा शेअर केलेला आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही तुमचे रेकमेंडेशन्स असतील, काही सजेशन्स असतील किंवा काही क्वेरीज असतील, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्यांना उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.